Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, Times of Nagarमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. अनेक लोकांचा एकच प्रश्न आहे की आम्हाला न्यूज आम्ही पाहतोय, बातम्या आम्ही पाहतोय, शहराची परिस्थिती आम्ही पाहतोय, परंतु समद खान यांना आम्हाला ऐकायचंय. समद खान यांची प्रतिक्रिया काय आहे? नगर शहरामध्ये घडणाऱ्या वारंवार घडणाऱ्या गोष्टी, नगर शहरामध्ये झालेली तथाकथित दंगल, लाठीचार्ज आणि ह्या सगळ्या गोष्टींवर एकंदरीत समद खान हे माजी नगरसेवक आहेत आणि यांनी 25 वर्ष, 25 ते 30 वर्ष यांनी स्वतःला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये स्वतःला झोकून दिलेलं आहे. आणि ह्याच समद खानवर अनेक लोकांनी वेळ प्रसंगी टीका केली, अनेक लोकांनी वेळ प्रसंगी समद खान यांचं समर्थन देखील केलं, परंतु एक धूर्त राजकारणी म्हणून समद खान यांनी कोणत्या गोष्टीवर बोलावं आणि कोणत्या गोष्टीवर संयम बाळगावा याच्यामध्ये धूर्त असणारे समद खान आज आपल्यासोबत आहेत. आज आपण समद खान यांच्याशी चर्चा करणार आहोत. समद खान साहेब, आपलं Times of Nagarमध्ये स्वागत.
धन्यवाद.
एकंदरीत आपण पाहतोय की नगर शहरामध्ये जे वातावरण गढूळ वारंवार होताना दिसतंय, कुठेतरी मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यात येत आहे, कुठेतरी दंगलींसारखी परिस्थिती शहरामध्ये होतीये. 30 तारखेला म्हणजे 29 सप्टेंबर 2025 ला आपण ज्या पक्षामध्ये प्रवेश करताय MIM मध्ये, त्या MIM पक्षाचे खासदार असदुद्दीन ओवैसी नगरमध्ये दौऱ्यावर येणार होते आणि अचानक 30 तारखेच्या आदल्या दिवशी म्हणजे 29 तारखेला असं सगळं एकंदरीत विचित्र प्रकार शहरामध्ये घडला. एकंदरीत याच्यावर आपली प्रतिक्रिया.
मुस्लिम समाज म्हणजे आज एक प्रकारे पारस आहे. म्हणजे कोणाला जर हे करायचं असलं तर फक्त मुस्लिमवर टीका करायची आणि प्रसिद्धी मिळवायची, बाकी काहीच काम करायचं नाही. फक्त टीका करायची मुस्लिम समाजावर आणि प्रसिद्धी मिळवायची, तेच चालू आहे. काम नाही करायचे. म्हणजे आज जो काम धंदे कुठे चालले, उद्योग कुठे चालले, लोकांना कामं नाही, तरुण मुलं फिरू राहिले.
एकंदरीत समद भाई, तुम्हाला मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की आजपर्यंत आपलं राजकारणाची जो प्रवास सुरू होता, अनेक वर्षांपासून आपण राजकारणामध्ये आहे. पूर्वीचं राजकारण कसं होतं ना आत्ताचं जे राजकारण याचा काय अनुभव आपल्याला आहे?
पूर्वीचे राजकारण म्हणजे सेक्युलर होतं, सगळ्या समाजाला घेऊन राजकारण करायचे लोक. हे आता कमीत कमी एक 2-3 वर्षातच एकदम गढूळ राजकारण. असं वाटतं हे राजकारणात पडूच नाही. म्हणजे फक्त जातीवर राजकारण चालू आहे इथं. विकास काम करायचे नाही, काही नाही, फक्त जातीवाद करायचा आणि आपली पोळी भाजून घ्यायची, हेच चालू आहे अख्ख्या नगरमध्ये काय आणि अख्ख्या भारतामध्ये तेच चालू आहे. नगर काही विशेष वाटून घ्यायचं नाही.
एकंदरीत आपण सेक्युलर पक्षाच्या संदर्भात बोलताय. अजित पवारांचा जो गट आहे, राष्ट्रवादी गट आहे, त्याच्यामध्ये आपण होतात. अचानक आपण MIM कडे आला, त्याचं काय नेमकं कारण?
वारंवार म्हणजे मुस्लिम समाजाला टार्गेट करणे, आम्हाला पण हे वाटतं का बा आज आम्ही अजित पवार गटापासून लांब गेलो, त्याचं कारण काय? ज्या पक्षात आम्ही 20 वर्ष घालवले त्या पक्षाचा आमदार एकदम जातीवादवर उतरल्यावर, म्हणजे एकदा झालं, दोनदा झालं, नेहमी नेहमी तेच, तर आम्ही कवर शांत बसायचं? शेवटी मग आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली.
मग काँग्रेस होतं, समाजवादी पक्ष होता, शरद पवारांची राष्ट्रवादी होती, मग आपण अचानक MIM मध्ये कसं काय सुचलं आपल्याला की आपण MIM मध्ये का गेला?
आता काय याचं ते असं आहे का मुस्लिम समाजाचे फक्त यांना मतं पाहिजे, मुस्लिम समाजाचा नेता नाही पाहिजे यांना. मग ते राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो किंवा अजून कोणता इतर पक्ष असो, यांना ना नेता मुस्लिम समाजाचा करायचं नाही. मग तुम्ही UP बघा, बिहार बघा, कुठं पण अख्ख्या भारतामध्ये बघा तुम्ही, फक्त मुस्लिम समाजाचे यांना मतं पाहिजे, नेता नाही बनवायचं यांना. म्हणजे आज MIM ची कुठल्याच पक्षात युती झालेली नाही. त्याचं कारण असं का यांना नेता नाही पाहिजे, नेता बनवून द्यायचा नाही मुस्लिम समाजात. तो कोणता पण पक्ष असो, यांना नेता बनवून नाही द्यायचा, तर आपले मतं घ्यायचे मुस्लिम समाजाचे आणि त्याच्यावर राज्य करायचं.
ह्याच शहराच्या स्थानिक आमदारांनी एक मुस्लिम समाजाचा चेहरा म्हणून तुम्हाला नेता बनवलं होतं, तुम्ही एक मुस्लिम समाजाचे नेते होतात, मग आज अचानक असंच?
मुस्लिम समाजाचा नेता त्यांनी नाही बनवलं साहेब. ज्यावेळेस मी 2003ला नगरसेवक झालो, त्यानंतर तो 2008ला नगरसेवक झाला, त्याला आम्ही नेता बनवलेले, त्यांनी आम्हाला नेता नाही बनवलेले. त्यानंतर 13 मध्ये आम्हीच त्यांना प्रोत्साहन दिलेले आहे आमदारकीला, 18-19ला आम्हीच प्रोत्साहन दिलेले आहे आमदारकीला.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण फार कष्ट लोकप्रतिनिधींसाठी घेतले.
त्याचं कारण असं आहे की आपण तर त्याच्याकडून ना भरपूर विकास कामं करून घेतले. आपण लोकांना सांगत होतो का बाबा हा येणार आहे, उगाच आपल्याला दुश्मनी घ्यायची <clears throat> नाही कोणाचं, हा निवडूनच येणार आहे. हा यांनी जर काही धार्मिक काही दुखावलं असतं तर आम्ही पण त्याच संघ नसलो असतो त्यावेळेस.
मग 20 वर्ष आपण त्यांच्यासोबत काम केलं, राष्ट्रवादीमध्ये काम केलं आपण म्हणताय, कुठंतरी आजही आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदर, प्रेम जिवंत आहे?
नाही नाही, ज्यावेळेस आमचं एकदम जातीवर बोलला तो त्यावेळेस मग त्याचा कुठं आदर आणि कुठं रिस्पेक्ट ठेवायचं मग?
त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल कुठंतरी प्रेम दिसतं असं एकंदरीत व्हिडिओज मधनं किंवा त्यांच्या बाईट्स मधनं असं दिसतं, अशी चर्चा आहे. ते कुठंतरी समदभाई हे ज्येष्ठ नगरसेवक आहेत किंवा समदभाई आपल्या सोबत होते, अशा बद्दल त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल प्रेमाचं एक मैत्रीचं नातं आहे असं वाटतं तुम्हाला?
त्यांनी पहिले समज व्हायला पाहायचं, अगोदर समज व्हायचं, समाजाने किती त्यांना सपोर्ट केले ते पाहायचं होतं ना. एकटं समज व्हायला विचारून काय फायदा? अख्ख्या समाजाने त्यांच्यासाठी काय केलेले आहे याच्या पहिले पण ते त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे नव्हतं ना, का या समाजाने आपल्याला वाढवलेले आहे, आज आपण त्या समाजाबद्दल बोलतो आणि कुठपर्यंत बोलायचं हे त्यांनी भान ठेवायचं असलं.
आता एकंदरीत आपण ओबीसीच्या पक्षामध्ये गेला आहात, आपला अजून अधिकृत प्रवेश झालेला नाहीये. मग आता 29 तारखेची सभा ओबीसीची रद्द झाली, आता पुढे ओबीसीच्या सभेचं नगरचं नियोजन काय, त्यांचं दौऱ्याचं काय नियोजन एकंदरीत?
आता 30ला जी सभा रद्द झाली ना, त्याचं कारण असं होतं का नगर शहरात अशांतता पसरली होती. आपले काही पोरं म्हणजे नगरचे काही तरुण मुलं ते आतमध्ये होते. तर त्यावेळेस ओवीसी साहेबांना कळालं का बघ असे असे पोरं आतमध्ये आहे. त्यांनी आम्हाला संपर्क साधला. ते म्हणले डिपार्टमेंटचा अहवाल पण वेगळा आहे आणि आपले पोरं पण आतमध्ये. तर ही सभा रद्द केली तर चांगलं होईल. ते आम्ही मान्य केलं. आम्हाला पण नाहीच करायची होती त्यावेळेस, आपले पोरं आतमध्ये होते त्यामुळे.
ते तुम्हाला त्या मुलांबद्दल कुठेतरी एक आपुलकी होती.
हा,
एकंदरीत अजून एक माझा प्रश्न असा आहे तुम्हाला की एकंदरीत 29 सप्टेंबरला जी घटना कोटल्यावर झाली ती एकंदरीत घटना पाहता समदभाई यांच्याकडनं अनेक लोकांना अपेक्षा होती, तर आपण त्याच्यामध्ये काय योगदान दिले? समाजाचं नेतृत्व म्हणून आपण एवढ्या वर्षापासून नेतृत्व करता, त्याच्यामध्ये आपलं काय योगदान? अनेकांना असं वाटतं की समदभाईंनी त्याच्यावर बोललं पाहिजे, त्यांनी काय योगदान केले?
तर त्यावेळेस जी घटना झाली त्यावेळेस मी ते घटनेचा सगळा आढावा घेतला. तर त्याची कंप्लेंट झाली, आरोपी धरण्यात आले होते. त्यानंतर थोडं एक 10 वाजता फोन आला का हे लोक धरण्यावर बसलेले. मी बराच प्रयत्न केले इथून आपले जे लोक होते तिथे त्यांना उठवण्याचा, पण शेवटी ते नाही व्हायचं होतं ते झालं. त्यानंतर आम्ही ना संध्याकाळी 7, 7:30 वाजता आयजी साहेब आले आपले, कराळे साहेब, हा, तर त्यांना भेटलो आम्ही.
दत्तात्रय कराड.
त्यांना पूर्ण 6 महिन्यात जे घडलं नगरमध्ये, जे घडतंय ते सविस्तर त्यांना सांगितलं.
त्यांनी सगळं ऐकून घेतलं आमचं. 6 महिन्यात जे घडलं नगरमध्ये ते सगळं आम्ही सांगितलं, काय काय आमच्या संग काय काय उरलं, आम्हाला प्रत्येक 8 दिवसात 15 दिवसात काय ऐकावं लागतं, आम्ही कवर यायचं उत्तर द्यायचं. शेवटी आम्ही ते ते जे वाक्य म्हणतात ना त्याच्यावर आम्ही डोळे झाक केले, नाही ऐकण्यासारखं करतो मी, कवर बोलायचं आणि कुठपर्यंत बोलायचं ते आम्ही आयजी साहेबांना सांगितलं. त्यानंतर आयजी साहेबांना सगळं सांगितल्यावर ती जे कलम लावली होती 308, ते साहेबांनी त्याच वेळेस आदेश दिला का हे कलम कमी करा.
एकंदरीत आपल्या पक्षाचा, म्हणजे ज्या पक्षामध्ये आपण आता जाणार आहात, आपण नवीन सदस्य ज्या पक्षाच्या आहात, त्या पक्षासाठी 15 वर्ष ज्या व्यक्तीने काम केले, सरफराज जागीरदार, त्या सरफराज जागीरदारसाठी आपण कुठं आवाज उठवताना दिसलो नाही.
आयजीला कशासाठी भेटलं?
सरफराजच्या संदर्भात बोलला जातो.
म्हणजे जितके पोरं होते आपले, जितके तरुण मुलं होते सगळ्यांबद्दल बोललो. त्याच्या सरफराज जागीरदार पण होता. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी वकील साहेबांना फोन केला, ते म्हणले ठेवलेले आहे, प्रयत्न चालू आहे. आज सकाळी पण फोन झालता.
म्हणजे आपण एकंदरीत सगळ्या ऍक्टिव्हिटीवर नजर ठेवणार.
नजर ठेवून होतो.
कधीपर्यंत मुलं बाहेर येतील?
आज तर त्यांची ऑर्डर झालेली आहे, उद्याचा संध्याकाळपर्यंत पोरं बाहेर.
हे होते आपल्यासोबत माजी नगरसेवक समदभाई खान. यांचं सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या अत्यंत चांगलं काम आहे. अनेक वेळेस कामासाठी ते ट्रोल देखील होत असतात, अनेक वेळेस त्यांना त्यांचा बळी देखील जातो अनेक प्रकरणांमध्ये, पण ताकदीने हिमतीने ते समाजासाठी उभे असतात असं त्यांनी आज स्पष्ट केलेलं आहे. 29 तारखेला जी दंगल झाली, तथाकथित दंगलीमध्ये अनेक मुलांसाठी ते आयजींना भेटले, त्यांच्याशी चर्चा केली. त्याच पद्धतीने ज्या राष्ट्रवादीमध्ये ते होते, ज्या राष्ट्रवादीमध्ये ते काम करत होते, त्या राष्ट्रवादीचे आमदार लोकप्रतिनिधी त्यांनी विकास केला हे देखील त्यांनी मांडलं. परंतु वैचारिकदृष्ट्या समद खान आणि जो काही पक्ष असेल त्यांचा वाद आहे वैचारिकदृष्ट्या असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. नक्कीच आपण ओबीसींच्या सभेमध्ये पुन्हा एकदा समदभाई खान यांच्याशी भेटूयात आणि पुन्हा एकदा चर्चा करूयात. त्यासाठी पाहत राहा Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.